जाहीरनामा प्रकाशन करायचं होतं आणि गेले काही दिवस जो प्रचाराचा झंझावात आमचा चालू आहे माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर, तो अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. जवळपास कालपर्यंत एकशे अठ्ठेचाळीस गावांमध्ये गेल्या तीन तारखेपासून पोचलेलो आहोत आणि चांगला प्रतिसाद गावागावामध्ये आहे. महिला भगिनींमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सगळेजण सांगतात की तुम्ही भिया नको, आम्ही तुमच्या पाठीशी असो. हे वाक्य अतिशय प्रेरणा देणारं आणि आधार देणारं आहे आणि सगळीकडे चांगलं वातावरण आहे. तुम्हाला वेळोवेळी तुम्ही पाहतच असता, तुम्ही बघत असता, तुम्हाला सगळं माहिती आहे, सांगायची गरज नाही. पण हे पत्रकार परिषद सांगणं पण गरजेचं आहे, कारण ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यामुळे सांगते. त्यामुळे ही अतिशय चांगली परिस्थिती आज मतदारसंघामध्ये आहे. सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग प्रत्येक ठिकाणी, काही ठिकाणी आम्हाला दिसलं की लोकांमध्ये काही नाही, प्रत्येक गावामध्ये दिसलं की लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि काही ठिकाणी दिसलं की लोकांमध्ये एवढी नाराजी आहे की त्यांना मतदान पण करायचं नाहीये. कालच्या न्यूज तुम्ही बघितल्या असतील, अशा बऱ्याच महिला भेटल्या की ज्यांना कंटाळलेले आहेत की आम्ही वैतागलोय, आम्हाला कोणत्या सोयी सुविधा नाहीये, आम्ही मतदानाला जाणारच नव्हतो, पण आता आम्हाला ऑप्शन मिळालाय आणि आम्ही मतदानाला आता जाणार आहोत, हे आम्हाला बघायला मिळालं. शेतकरी बांधवांच्या समस्या ह्या सगळ्या वर्षानुवर्ष त्याच आहेत. रोजगार, आरोग्य याच्यावर मी वर्षानुवर्ष चार पाच वर्ष तेच बोलते, त्यामुळे ह्या सगळ्या समस्या लोकांनी मांडल्या परत आणि हे अगदी जवळनं गेले कित्येक वर्ष बघते आणि आताही पाहायला मिळालं. त्यामुळे अतिशय चांगलं वातावरण हे आमच्या सर्वांसाठी आहे आणि ते आमची वाटचाल ही विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्याच्यामुळे
शरद पवारांचा शब्द पाळला नाही अशा.
सांगणारे कोणते आधी बघा.
आदरणीय प्रवीणभाई भोसले हे आमचे मार्गदर्शक होते आतापर्यंत आणि त्यां सात आठ वर्ष त्यांनी माझं आमचं सर्वांचं काम जवळून बघितलेलं आहे. दिवस रात्र अहोरात्र घेतलेले कष्ट त्यांनी पाहिलेले आहेत आणि अचानक काय झालं माहीत नाही, म्हणजे तिकीट मागायला किंवा आम्ही सगळे जात होतो किंवा सगळे हे चाललेलं होतं तेव्हा प्रयत्न करण्याच्या ऐवजी मागे घेण्यासाठी जास्त प्रयत्न झालेले हे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. पण ते असं होते, आता सगळ्यांनाच कुतूहल आहे हे कशामुळे घडलं, काय घडलं. पण आदरणीय प्रवीण भाईंना मला एवढं विचारायचं आहे की आद आदरणीय पवार साहेबांनी बरेच वेळा त्यांना संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून विधानसभेला बरेच वेळा संधी दिली. मग दोन हजार नऊला जेव्हा राष्ट्रवादीचा उमेदवार होता तेव्हा त्यांनी बंडखोरी का केली? आज मी बंडखोरी केली आहे, पण मी पक्षाच्या विरोधात, उमेदवाराच्या विरोधात केलेली नाहीये. आज मी दुसऱ्या पक्षातनं आलेले उमेदवार जे महाविकास आघाडीमध्ये आले त्यांच्या विरोधात केलेली आहे. म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांसाठी आज सर्वसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून आज मी तिथे बंडखोरी केलेली आहे. आणि मला बंडखोरी पण म्हणायचं नाही, मी जनतेचा उमेदवार म्हणून रिंगणात आहे. त्यामुळे प्रवीण भाईंना तर हा नैतिक अधिकार नाही आहे हा प्रश्न विचारायचा पण, असं मला वाटतं.
पण काल उद्धव ठाकरे म्हणाले होते,
साहेबांचं मी आदरणीय पवार साहेबांनी इतकाच आदर करते, ते मोठे नेते आहेत, पण त्यांच्यावर बोलण्याएवढी मी मोठी नाही आहे, त्यामुळे मला काही जास्त बोलायचं नाही.
दुसरं मॅडम, तुमच्यावर अशी असे महाविकास आघाडीचे नेते
प्रवीण भोसले
तेली म्हणतात, राजन तेलींनी म्हटलं, राणे
म्हणतात, राजनीती म्हणतात, प्रवीण भोसले.
त्याच्यावर
केसरकर
प्रवीण भोसलेंनी पण म्हटलंय.
त्याच्यावर मी उत्तर दिलेलं आहे तुम्हाला अगदी. म्हणजे मला तर त्याच्यावर आता परत परत म्हणजे तेलींवर परत परत बोलायची इच्छा वाटत नाही, कारण त्याच्यावर निष्ठावंत कार्यकर्त्याला काय वाटलं असेल आणि एखाद्या निष्ठावंत कार्यकर्त्याला बोलताना त्यांनी विचार करायला पाहिजे आणि त्यांना ते समजणार पण नाही, कारण त्याच्यावर मी परत परत नाही बोलणार. पण आता तुम्ही म्हणतात की बाकीचे जे म्हणतायत की मतं खाण्यासाठी उभं केलं असं काही जण म्हणतायत, असं तुमचं म्हणणं आहे, तर केसरकर पडणार हे जगजाहीर आहे, बरोबर ना? आणि लोकांना आता ऑप्शन दिसायला लागलाय, लोक म्हणतायत की आम्हाला ऑप्शन मिळालंय आणि त्यामुळे आपली वाटचाल विजयाकडे आहे, सगळे पराभवाच्या छायेत आहेत समोरचे. त्यामुळे ह्या भीतीने की एक महिला आमदार होते की काय, ह्या भीतीने सगळेजण अशा प्रकारचं बोलणं बोलत आहेत आणि असं मला वाटतं. त्यामुळे त्यामुळे हे वक्तव्य
केसरकर यांनी म्हटलं होतं गेल्या काही पाच सहा
हे उत्तर दिलेलं, पण त्यांना माहिती आहे की त्यांना भीती, त्यांनाही कसं वाटतंय की यांच्याबद्दल वातावरण चांगलं आहे, जर आपण विरो म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांना भीती वाटते की विरोधात बोललं तर लोक परत विरोधात जातील. त्यामुळे वातावरण चांगलं आहे, एका महिलेला एका मान सन्मान आपल्या कोकणामध्ये दिला जातो आणि काम करते हे सगळेजण बघतायत, त्यामुळे माझ्या विरोधात जर वक्तव्य करण्याची त्यांच्यामध्ये ताकद नाही, ते बोलू शकत नाही, कारण ते घाबरतायत की लोक परत विरोधात जातील.
दुसरं मॅडम, पक्षांतर्गत कारवाई झाली का की झाली नाही?
का ते राष्ट्रवादीमध्ये आहे.
आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच आहोत आणि हकालपट्टी वगैरे अजून तसं काही पत्र किंवा काही आलेलं नाहीये. आणि तेवीस तारखेनंतर पण आम्ही राष्ट्रवादी म्हणूनच असणार. आणि जेव्हा फॉर्म भरला आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय सुप्रियाताई या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊनच आलेले आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं तू पुढे जा, फॉर्म भर, आम्ही दोन दिवसांतोपर्यंत प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही कळवतो वगैरे सांगितलेलं त्यांनी. त्यामुळे त्यांच्या कानावर घालून मी फॉर्म भरलेला आहे, एवढं मला माहिती.
पण.
पण प्रश्नच नाही.
साधारण किती मताधिक्याने?
या मतदारसंघ युवकांची पाठीशी आहे.
तुम्हाला सगळ्यांना हे माहिती आहे, जनशक्ती ही आपल्या पाठीशी आहे. जेव्हा फॉर्म भरताना जे वातावरण होतं आणि जे सर्व तुम्हीच सांगितलं की एवढं रडताना किंवा एवढं भावनिक होताना कुठल्या व्यक्तीसाठी आम्ही कधी बघितलं नाही. तुम्ही पत्रकारिता अतिशय निर्भीडपणे करताय, मग अशीच बोलले, तर तुम्ही स्पष्ट हे बोललात आणि ते वातावरण इतकं चांगलं आहे की सगळी जनशक्ती ही आपल्या पाठीशी आहे आणि धनशक्ती समोर आहे, तुम्ही बोलताय आणि त्याचा वापर सुरू झालेला आहे. पण आपला कोकण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा वेगळा आहे, एक विचारांचा वारसा आहे, धनशक्तीच्या पुढे झुकणारा नाहीये. त्यामुळे तर इथे जनशक्तीचा विजय होणार आहे, धनशक्तीला जास्त वाव मिळणार नाहीये. आणि जे समोर तीन उभे आहेत ते सत्ताधारी होते, बरोबर ना, त्यामुळे त्यांच्याकडे धनशक्ती मोठ्या प्रमाणात आहे. सगळे सत्ताधारी होते, एकटी मीच तसं बघायला गेलं तर महाविकास आघाडी म्हणून मी एकटीच आहे आता, बाकी सगळे सत्ताधारी होते, सगळ्यांकडे धनशक्ती आहे. पण लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, एकालाही हिंमत नाहीये की गावागावामध्ये जावं म्हणून. कुणी गावात जात नाही कारण गावात घेणारच नाहीयेत. काही लोक तर गावात, मी आता तुम्ही बघता एकशे अठ्ठेचाळीस गावामध्ये गेले, प्रत्येक गावात स्वागत केलं, प्रत्येक ठिकाणी ओवाळलं, सगळ्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, पण म्हणाले दुसरे कोणाले तर आम्ही मिटिंग सुद्धा लावणार नाही, असं काही गावांमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ते कळेल, तुम्ही जर माहिती घेतली तर कळेल काय कुठल्या कुठल्या गावांमध्ये सांगितलं. ते म्हणाले आम्ही दुसऱ्या उमेदवाराला मिटिंग सुद्धा लावून जाणार नाही, सत्कार तर दूरची गोष्ट.
पत्रक वाटायला देत नाहीत, पत्रक वाटायला
हा,
मॅडम
देत नाहीत.
आणि म्हटलं पाकिटं आली तर म्हणे पाकिटं आम्ही घेणार नाही, ते पाकिटं सगळ्यांची आम्ही हद्दपार करू आणि आम्ही तुमच्या पाकिटाला मतदान करू, असं लोकच सांगतायत.
मॅडम.
पण चार दिवस होऊन गेलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला दिसतंय ते, आता अजून काय सांगायची गरज नाही.
आणि ताईंनी सांगितलं ना, तेवीस नंतर आम्ही सगळे महाविकास आघाडीचेच घटक असणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच पदाधिकारी असणार.
तुमचं असं म्हणणं आहे की जे कोण पाकिट देतील ते घ्या.
कसली देतील ना पाकिट आणून, कसली आणील
आपलं पाकिट आहे ते हे असणार आहे, विकासाचं मॉडेल त्याच्यामध्ये असणार आहे, आपल्या कोकणचं भविष्य असणार आहे, आपल्या मुलांचं भविष्य असणार आहे, आपल्या महिलांसाठी कार्य असणार आहे जे करणार आहे. त्यामुळे हे पाकिट हे वजनदार असणार हे मी पहिल्या दिवशी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक जण हे वजनदार पाकिट जपून ठेवणार आहे आणि त्या पाकिटासमोरचंच बटन सगळेजण दाबणार आहे.
किती मतं?